इतिहासात आपल्या कर्तृत्वाने असामान्य कामगिरी करणारे अनेक मोठमोठे महापुरुष होऊन गेले, परंतु काही लोक असेही होते जे विश्वासघातासाठी कुप्रसिद्ध झाले. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज हे या विश्वासघातामुळेच पकडले गेले. पण त्यांना नेमकं कुणी पकडून दिलं याबाबत बरीच मतमतांतरं आहेत. मात्र जवळच्या माणसानेच कुणीतरी फितुरी केली असावी असं म्हणण्यास नक्कीच वाव आहे. कारण सिंहाला उभा फाडणारा आणि प्रत्येक लढाईत अजिंक्य राहिलेला एवढा मोठा शूर योद्धा एवढ्या सहजपणे सापडेल असं वाटत नाही. त्यामुळे फितुरी झाली एवढं नक्की. याबाबत पहिलं नाव समोर येतं ते म्हणजे गणोजी शिर्केंचं. सध्या हे नाव चर्चेत आहे, कारण छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर बेतलेला छावा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला. या सिनेमातील अनेक सीन सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यातलाच एक सीन आहे गणोजी आणि कान्होजींचा. सुव्रत जोशी आणि सारंग साठे या मराठी कलाकारांनी शिर्के बंधूंच्या भूमिका साकारल्या आहेत. छावा सिनेमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा शिर्केंबद्दल बोललं जात आहे. खरं तर सोळाव्या शतकाच्या उत्तरार्धात मराठा साम्राज्य भारतातील सर्वात शक्तिशाली शक्तींपैकी एक होतं आणि शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज हे त्याचे राजा होते. पण एका नाट्यमय घटनेत गणोजी शिर्के यांनी स्वतःच्या राजाशी विश्वासघात केल्याने संभाजी महाराज Aurangzeb आच्या तावडीत सापडले असं सांगितलं जातं. काही कादंबऱ्यात गणोजी शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडून दिला असल्याचा उल्लेख आलेला आहे. सध्या सर्वत्र गाजत असलेला छावा हा सिनेमा शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीवरच आधारित आहे. पण कादंबरीतलं बहुतांश लिखाण हे कल्पनात्मक असल्याने त्याकडं ऐतिहासिक दस्तावेज म्हणून पाहता येत नाही. शिवाय छावा सिनेमात शिर्के कुटुंबियांचा चुकीचा इतिहास दाखवला असल्याचा आरोप शिर्के कुटुंबातील सदस्यांनी केला आहे. त्यावर दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी माफी देखील मागितली आहे. मग आता प्रश्न असा निर्माण होतो की खरंच गणोजींनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्यास मदत केली होती का? याबाबत इतिहासात काही संदर्भ आहेत का? या गणोजींचं पुढं काय झालं? याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. खरं तर शहाजीराजेंपासून शिर्के घराणं भोसले घराण्यासोबतच होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र गणोजी शिर्केंसोबत केला होता. तर पिलाजीरावांच्या कन्या येसुबाईंचा विवाह छत्रपती संभाजी महाराजांसोबत झाला होता. त्यामुळे थेट छत्रपतींच्या घराण्यासोबत शिर्के घराणं जोडलं गेलं होतं. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या घराण्यातील व्यक्तींनी अनेक महत्त्वाची पदं भूषवली होती. मात्र शिर्केंकडून सतत वतनाची मागणी करण्यात येत होती. वतन म्हणजे जहागीरदाराच्या नियंत्रणात असलेलं क्षेत्र. तर शिर्के यांनी महाराजांना दाभोळचं वतन मागितलं होतं. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना वतनदारी मान्य नव्हती.
वतन दिल्यामुळं स्वराज्याच्या स्वायत्तेस धोका निर्माण होईल ही दूरदृष्टी त्यांच्यापाशी होती. त्यामुळे शिवाजी महाराजांनी कधीही कोणालाही वतन दिलं नाही. पुढं छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडे राज्यकारभार गेल्यानंतर त्यांनी स्वराज्याच्या अखंडतेचं रक्षण करण्याचा आपल्या वडिलांचा वारसा पुढं चालू ठेवला आणि शिवरायांनी घालून दिलेली वतन न देण्याची पद्धत देखील कायम ठेवली. म्हणजेच वतन देण्यात शंभूराजेंचाही विरोधच होता. पण गणोजी शिर्के यांनी दाभोळच्या वतनदारीची मागणी सोडली नाही. सुरुवातीच्या काळात त्यांची निष्ठा असूनही त्यांचा लोभ आणि महत्त्वाकांक्षा दिसून येऊ लागली. तेव्हा संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अनेकांचा विरोध होता. मात्र या काळात शिर्केंनी महाराजांना मदत केली होती. पण यामागं आपल्याला वतन मिळावं हाच हेतू होता. खरं तर एका प्रतिष्ठित कुटुंबात जन्मलेले गणोजी एकेकाळी राजघराण्याशी जवळचे तर होतेच, पण शिवाजी महाराजांच्या वंशजांशी एकनिष्ठही होते. एकूणच मराठा साम्राज्यात त्यांची प्रतिष्ठा चांगली होती. पण पुढं संभाजी महाराज यांची कवी कलश यांच्यासोबत जवळीक वाढली. खरं तर कवी कलश हे शंभूराजांचे अत्यंत विश्वासू होते. मात्र त्यांचा वाढता प्रभाव आणि कारभारातील वाढतं महत्त्व हे बऱ्याच सरदारांना आणि सरकारकुनांना रुचत नव्हतं. त्यापैकीच एक होते गणोजी. यामुळे गणोजींची नाराजी वाढली आणि एके दिवशी गणोजींनी कवी कलश यांच्यावर अनेक आरोप केले. पण यात महाराजांनी शिर्केंची बाजू न घेता कवी कलश यांचीच बाजू घेतली. त्यामुळे गणोजी प्रचंड नाराज झाले. शिवाय संभाजी महाराजांनी गणोजींची वतनाची मागणी देखील मान्य केली नव्हती. त्यामुळे असं सांगितलं जातं की नाराज झालेल्या गणोजींनी महत्त्वाकांक्षा आणि लोभापायी एक कट रचला. तो म्हणजे संभाजी राजांना गादीवरून हटवायचं आणि शाहू महाराजांना छत्रपती करायचं. कारण त्यांना असं वाटत होतं की यामुळं त्यांना हवी असलेली वतनदारी मिळेल. मात्र तसं काही झालं नाही. जेव्हा या कटाबद्दल संभाजी महाराजांना कळालं तेव्हा त्यांनी शिर्केंवर हल्ला केला. यावेळी महाराणी येसुबाईंचाही त्यांना पाठिंबा होता. खरं तर गणोजी हे महाराणी येसुबाईंचे भाऊ होते. मात्र स्वराज्यासमोर कोणतंही नातं मोठं नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. पण या हल्ल्यात गणोजी शिर्के पळून जाण्यात यशस्वी ठरले. हे जेव्हा Aurangzeb आला कळालं तेव्हा त्यानं नेमकं याच गोष्टीचं भांडवल केलं आणि नाराज झालेल्या गणोजीला त्याने आधार दिला आणि आम्ही तुम्हाला तुमचं दाभोळचं वतन देऊ असा शब्दही दिला. त्याच्या याच शब्दावर विश्वास ठेवून गणोजी Aurangzeb आच्या सेवेत दाखल झाले. संभाजी महाराज यांना पकडण्यासाठी Aurangzeb आने स्वराज्याच्या चारही बाजूंनी सापळा रचला होता. सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे अठ्ठ्याऐंशी अखेर Aurangzeb आला एकही किल्ला जिंकता आला नव्हता. आता जे दोन चार किल्ले त्याच्या ताब्यात गेले होते ते लाचलुचपतीच्या बळावरच. संभाजी महाराजांना हरवता येईना तेव्हा Aurangzeb आने आपल्या डोक्यावरची पगडी काढून जमिनीवर आपटली होती. एवढा तो पिसाळला होता की आता संभाजीस पकडल्याशिवाय किंवा त्याला ठार केल्याशिवाय ही पगडी डोक्यावर घालणार नाही अशी त्यानं शपथ घेतली होती. त्याने जंग जंग पछाडलं, पण संभाजी महाराज काही त्याच्या हाती लागत नव्हते. पुढं पन्हाळगडावरून रायगडावर निघालेले संभाजी महाराज संगमेश्वरात सरदेसाई वाड्यात थांबले होते. जेव्हा ही बातमी Aurangzeb आला कळली तेव्हा त्यांनी त्याचा सरदार मुकर्रब खान याला तीन हजाराचं सैन्य देऊन छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी पाठवलं. त्यांना पकडल्यास मराठा साम्राज्य कमजोर होईल आणि मुघलांना दक्षिणेत आपलं वर्चस्व प्रस्थापित करणं सोपं जाईल असा Aurangzeb आचा विचार होता. त्यानंतर संभाजी महाराज यांच्या Aurangzeb आच्या सैन्याशी झालेल्या दीर्घ लढाईनंतर ते सोळाशे एकोणनव्वद मध्ये पकडले गेले. खरं तर हा इतिहासातील काळा दिवस ठरला. त्यानंतर शंभूराजांना कैद करून त्यांचा तब्बल चाळीस दिवस अतोनात छळ करण्यात आला. Aurangzeb आच्या आदेशानुसार त्यांना क्रूर वागणूक देण्यात आली. शंभूराजांनी स्वराज्यासाठी अकल्पनीय वेदना सहन केल्या, परंतु त्यांनी कोणतंही रहस्य उघड करण्यास किंवा मराठ्यांचा स्वाभिमान सोडण्यास नकार दिला आणि हसत हसत मृत्यूला सामोरे गेले. या काळात त्यांनी केलेलं धाडस जगभर प्रख्यात आहे आणि आता त्यांच्या शौर्याची ओळख करून देणारा छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज हे नाव जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातील लोकांच्या मनात पुन्हा एकदा रुंजी घालत आहे. या चित्रपटात गणोजी हे Aurangzeb आशी कसे मिळाले होते ते देखील दाखवण्यात आलं आहे. असं सांगितलं जातं की सुरुवातीला गणोजी शिर्के यांना संभाजी महाराजांना पकडण्यात मदत केल्याबद्दल मुघल सम्राटाने उत्तम बक्षीस दिलं, त्यांना संपत्ती आणि सत्ता बहाल केली. मात्र त्यांनी केलेला विश्वासघात आणि त्यांच्या सभोवतालच्या परिस्थितीमुळं त्यांचं भवितव्य निश्चित होणार होतं. मुघलांकडून त्यांना मिळालेलं बक्षीस क्षणभंगूर होतं. त्यांचा आनंद फार काळ टिकला नाही. मुघलांची सेवा करूनही त्यांच्यावर अविश्वास ठेवण्यात आला, कारण मुघलांना लवकरच लक्षात आलं की ते गणोजींवर पूर्ण विश्वास ठेवू शकत नाहीत. त्यामुळे त्यांना बाजूला करण्यात आलं. विश्वासघाताची किंमत मोजावीच लागते. त्यामुळे गणोजी शिर्के यांचे कृत्य दुर्लक्षित राहिलं नाही. छत्रपती शंभूराजांच्या हौतात्म्यानंतर काळ जसजसा पुढे सरकत गेला तसं तसं गणोजींचा विश्वासघात उघडकीस आला. त्यामुळे त्यांचे पूर्वीचे सहकारी आणि जवळचे लोकही त्यांच्या विरोधात गेले, ज्यामुळे त्यांची स्थिती अस्थिर झाली. त्यांना त्यांच्या कृतीचे परिणाम भोगावे लागले. पुढे संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज गादीवर बसले. त्यांनी मात्र त्यावेळची परिस्थिती बघता वतन देण्यास सुरुवात केली. तेव्हा दाभोळ हे वतन खंडोजी बल्लाळ यांच्याकडे होतं. तेव्हा राजाराम महाराज जिंजीच्या वेढ्यात अडकले होते. तेव्हा खंडोजी बल्लाळ यांनी स्वतःचं दाभोळचं वतन गणोजी शिर्क्यांना दिलं होतं. त्यामुळे गणोजींनी राजाराम महाराजांची वेढ्यातून सुटका करण्यात मदत केली होती. खंडोजी बल्लाळ राजाराम महाराजांच्या सुटकेसाठी स्वतःचं दाभोळचं वतन शिर्क्यांना देताना म्हणाले होते की स्वामी कार्यापेक्षा वतनच काय, पण जीवित देखील आम्हास अधिक नाही. स्वामींचे पाय हेच आमचं सर्वस्व आहे. खरं तर दरम्यानच्या काळात गणोजी शिर्क्यांच्या खूप चुका झाल्या होत्या. Aurangzeb स्वराज्याच्या वेशीवर आला असताना छत्रपतींकडं स्वतःच्या वतनदारीची सातत्याने मागणी करणं असेल, छत्रपती संभाजी महाराजांना हटवण्याचा कट रचणं असेल आणि अडचणीच्या काळात शंभूराजांना साथ देण्याऐवजी Aurangzeb आला जाऊन मिळणं असेल, या सगळ्या चुका गणोजींनी केल्या होत्या. त्यामुळे त्यांच्याकडं संशयानं पाहिलं गेलं.
गणोजी शिर्केंचे संभाजी महाराजांशी वाद होते हे तर सर्वश्रुत आहे. ते शंभूराजांवर नाराज होऊनच Aurangzeb आशी मिळाले होते. औरंगजेबासोबत जाऊन गणोजी शिर्केंनी नक्की चूक केली, विश्वासघात केला. पण यावरून संभाजी महाराजांना पकडून देण्यात गणोजीचा हात होता याची पुष्टी करण्यासाठी याबाबत कोणतेही ऐतिहासिक पुरावे आढळत नाहीत. आता गणोजी हे कवी कलश यांच्यावर नाराज होते हे खरं आहे. शिवाय काही ठिकाणी कवी कलश यांच्या भूमिकेवरही शंका उपस्थित करण्यात आली. पण हेच कवी कलश शंभूराजांसोबतच शेवटच्या श्वासापर्यंत साथ देताना दिसतात. जेव्हा छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश या दोघांना एकत्रितपणे पकडून Aurangzeb आच्या समोर आणलं जातं तेव्हा तशा कठीण प्रसंगातही कवी कलश यांनी संभाजीराजांना उद्देशून एक कविता म्हटली असल्याचं खाफेखान यानं नमूद केलं आहे. यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, जो रवी छवी लछत ही खद्योत होत बदरंग, त्यो तुव तेज निहारी ते तखत तजो अवरंग. याचा अर्थ असा होतो की रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमंताला आणलं होतं त्याचप्रमाणे संभाजी राजास Aurangzeb आसमोर आणून उपस्थित करण्यात आलं आहे. हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसतो, तसं घनघोर युद्धामध्ये रक्ताने अंग माखल्याने हे राजन हे तुला शोभून दिसतं आहे. ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश नाहीसा होतो त्याप्रमाणे तुझं तेज पाहून Aurangzeb आने आपल्या सिंहासनाचा त्याग केला आहे. या कवितेतून कवी कलश यांनी संभाजी महाराजावर त्यांच्या शौर्याची स्तुतीसुमनं उधळली आहेत. खरं तर Aurangzeb आने कवी कलश यांचाही अतोनात छळ केला. त्यांच्या मनात जर खोट असती तर Aurangzeb आला शरण जाऊन त्यांनी आपला जीव वाचवला असता, पण त्यांनी तसं काहीच केलं नाही. उलट स्वाभिमानाने आपल्या धन्यासोबत मरण पत्करलं. यावरून कवी कलश हे संभाजी महाराजांशी एकनिष्ठच होते हे सिद्ध होतं. यामध्ये आणखीन एक नाव समोर येतं, ते म्हणजे रामदास स्वामींचे शिष्य आणि पाली मठाचे रंगनाथ स्वामी. हे संगमेश्वराच्या ठिकाणी संभाजी महाराजांसोबत असल्याची नोंद श्री समर्थ संप्रदायाच्या कागदपत्रात आढळते. कवी कलश आणि संभाजी महाराज यांना जेव्हा पकडलं तेव्हा रंगनाथ स्वामी तिथूनच निसटले आणि घारापुरीस गेले. सदर नोंदीच्या आधारे रंगनाथ स्वामी यांनी संभाजी महाराजांची बातमी Aurangzeb आला दिली असं सांगण्यात येतं. पण मुळात रंगनाथ स्वामी आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यात कोणतेही वाद नव्हते. शिवाय रंगनाथ स्वामी यांच्यावरती आरोप झालेले कोणतेही समकालीन ऐतिहासिक दाखले सापडत नाहीत. आता या संपूर्ण प्रकरणात गणोजींचं नाव आघाडीवर येण्याचं कारण म्हणजे त्यांचं Aurangzeb आला जाऊन मिळणं. पण संभाजी महाराजांना पकडण्यात त्यांचा हात होता हे पुराव्याअभावी ठामपणे म्हणता येत नाही. तसंही सगळाच इतिहास पुराव्याच्या आधारे समजत नाही, काही गोष्टी तर्कानेही समजून घ्याव्या लागतात. गणोजी शिर्के हे छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे आणि महाराणी येसुबाईंचे भाऊ होते. मग ते स्वतःच्याच बहिणीचं कुंकू पुसायचं पाप आपल्या माथ्यावर का घेतील असा प्रश्नही उपस्थित होतो. अर्थात हा देखील एक तर्कच आहे.
याशिवाय राजाराम महाराज जेव्हा जिंजीतून सुटले तेव्हा गणोजी शिर्के आणि राजाराम महाराज यांचे अत्यंत चांगले संबंध असल्याचं दिसून येतं. chatrapati sambhaji maharaj यांच्याविरुद्ध फितुरी झाली हे निश्चित आहे, पण ही फितुरी कोणी केली याबाबत कोणतेही ठोस संदर्भ आढळत नसल्याने याबाबत फक्त तर्कानेच आरोप केले जातात. पण भविष्यात अधिक सखोल संशोधन होऊन याबाबतची उत्तरं समोर येतात का ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता गणोजीचं पुढं काय झालं असा प्रश्नही अनेकदा विचारला जातो. तर त्यांच्या नेमक्या भवितव्याची पुष्टी करणारा कोणताही निश्चित पुरावा आढळत नाही. स्वराज्याशी दगाफटका केल्यानंतर शिर्केंना Aurangzeb आनं काही वतनं दिली होती अशी माहिती काही ठिकाणी आढळते, पण नंतरच्या इतिहासात मात्र शिर्केंचा कोणताही उल्लेख आढळत नाही. त्यांचा मृत्यू झोपेत झाला असं म्हटलं जातं, पण त्याचा पुरावा देखील अजून आढळलेला नाही. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं भवितव्य ज्या विश्वासघातानं घडवलं होतं त्याच विश्वासघातानं गणोजींचं भवितव्य संपलं. गणोजींची ही कहाणी एक संदेश देऊन जाते, तो म्हणजे वैयक्तिक फायद्यासाठी आपल्या लोकांप्रती आणि साम्राज्याप्रती असलेल्या निष्ठेशी कधीही तडजोड करू नये. विश्वासघातामुळे क्षणिक बक्षिसं मिळू शकतात, पण त्यातून मिळणारा आनंद हा क्षणभंगूर असतो. छत्रपती संभाजी महाराज यांचे जीवन त्याग, शौर्य आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. त्यांच्या बलिदानामुळं मराठा साम्राज्याला नवीन ऊर्जा मिळाली, जी पुढं छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांनी पुढं नेली. संभाजी महाराज फक्त एक पराक्रमी योद्धा नव्हते, तर एक उत्कृष्ट प्रशासक आणि लेखकही होते. त्यांच्या जीवनाची सत्यता आपल्याला शिकवते की अन्यायाविरुद्ध उभं राहणं, स्वाभिमान आणि धर्म टिकवणं हेच खरं कर्तव्य आहे. विश्वासघात होऊनही छत्रपती संभाजी महाराजांचं धाडस आणि बलिदान इतिहासात आजही अमर आहे आणि यानंतरही राहील. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.